नमस्कार, लोकनिर्माण न्यूज लाईव्ह चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर.
आज खेड रेल्वे स्टेशन अ, जे कोकण रेल्वेमधलं अ, मधलं महत्त्वाचं एक रेल्वे स्टेशन आहे, अशा रेल्वे स्टेशनला त्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं म्हणजे त्याचं पूर्ण काम झालेलं नाही आहे. रेल्वे स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. रेल्वे स्टेशनचा बाहेरील भाग याचं अ, काम अ, अर्धवटरित्या आहे. बराचसा भाग हा गळतोय, पाण्याने अ, गळतोय, लिकेज आहे. रेल्वे स्टेशनचं बाहेरील भागाचं काम पूर्ण झालेलं नाही, रिनोव्हेशनचं काम पूर्ण झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये खेड रेल्वे स्टेशन बाहेर पे अँड पार्किंग चालू करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि ती पे अँड पार्किंग अ, स्थानिक भूमिपुत्रांकडे ते काम रोजगार नसून गोव्याच्या कंपनीकडे आहे, ह्याचा आम्ही जाहीररित्या निषेध करतोय. जोपर्यंत खेड रेल्वे स्टेशन बाहेरचा परिसर त्याचं सुशोभीकरण पूर्ण होत नाही, त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही, जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे ते काम सुधारलं जात नाही, तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली नाही पाहिजे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच अवैधरित्या म्हणजे आज सर रेल्वे कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की अवैधरित्या पार्किंग केली जाते, गाड्यांची पार्किंग केली जाते व त्याच्यावरती जाब विचारल्यानंतर त्यांना धमकावलं जातं. तर असे जे राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यकर्ते जे खेडचे आहेत त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो व पोलिसांशी चर्चा करून याविषयी की गा- गांभीर्याने घेऊन त्याची चौकशी करावी व असे कोण कार्यकर्ते आहेत जे अवैधरित्या पार्किंग करून अ, अडथळा म्हणजे अ, व्यवस्थापनासाठी अडथळा निर्माण करतात, नागरिकांसाठी अडथळा निर्माण करतात, अशांवरती कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत. या संपूर्ण चर्चेमध्ये आमच्या एक लक्षात आलंय की खेड रेल्वे स्टेशनला आर पी एफची गरज आहे. अ, रेल्वे पोलिसांची खूप गरज आहे.
यशवंतगडाची आमदार किरण भैया सावंत यांच्याकडून अधिकाऱ्यांसमवेत पाहणी.
एकही रेल्वे पोलीस इथे नाही आहे. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असो, चोरी असो, लुटारूपणा असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, याच्यातून आर पी एफची गरज आहे.
काही दिवसांपूर्वी ढासळली होती भिंत, शिवप्रेमी मध्ये पसरली होती संतापाची लाट. उत्तम व दर्जेदार बांधकाम करा, ठेकेदार आणि पुरातत्व विभागाला दिले आदेश.
त्या आर पी एफचा एकही कर्मचारी इथे नाही आहे. तर आम्ही तीही मागणी करणार आहोत रेल्वे सेंट्रल रेल्वेकडे किंवा रेल्वे प्रशासनाकडे की कुठल्याही परिस्थितीमध्ये गणेश उत्सव सुरू व्हायच्या आधी रेल्वे पोलीस यांची तैनाती इथं व्हावी, तसेच बाहेरची अवैध पार्किंग बंद व्हावी आणि जोपर्यंत रेल्वे स्टेशनचं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीत करू दिली जाणार नाही.
बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठी तहसीलदार राजापूर यांच्या अध्यक्षतेखाली समितीची नियुक्ती.